माणगावातील शिक्षक परिवाराचा ‘सुंदर कार्याची सुंदर परंपरा’ कार्यक्रम. सेवानिवृत्त शिक्षक, गुणवंत विद्यार्थी आणि कवींचा सन्मानपूर्वक गौरव. शिक्षण, साहित्य आणि सामाजिक बांधिलकीचा संगम घडवणारा उपक्रम सर्वत्र चर्चेत.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथे ज्याचे कार्य सुंदर तो सुंदर हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या शिक्षक परिवार माणगाव या संस्थेमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. स्थापनेपासूनच समाजातील सेवाभावी, शैक्षणिक आणि सर्जनशील व्यक्तिमत्वांचा गौरव करणे ही परंपरा शिक्षक परिवाराने जोपासली आहे. यावर्षी सेवानिवृत्त शिक्षक अर्जुन होणगेकर, सेवानिवृत्त प्राचार्य काडसिद्धेश्वर हायस्कूल कणेरीमठ आणि सुरेश वळदकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदावरवाडी यांचा सपत्नीक शाल, साडी, मानपत्र, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तसेच गावातील नवोदित कवी राजेंद्र बसरीकट्टी यांच्या कागदावरची मनं या कविता संग्रहाच्या प्रकाशनानिमित्त त्यांचाही गौरव करण्यात आला. याशिवाय शामराव जाधव, बेळगाव तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार, अर्जुन पिटुक, एसईटी परीक्षा उत्तीर्ण, बाबूराव शिवणगेकर, तालुका शिक्षक पतसंस्था तज्ज्ञ संचालक, सतुराम होणगेकर, मुख्याध्यापक पदोन्नती, कमल पिटुक, एम ए विषयात प्रथम, महादेव शिवणगेकर, जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सीमा बेंडके, माध्यमिक शिक्षक निवड यांचा सन्मान करण्यात आला. गावातील विद्यार्थ्यांपैकी अनिश होणगेकर I I T निवड, श्रेया होणगेकर जिल्हास्तरीय प्रज्ञाशोध, साक्षी होणगेकर एस एस सी केंद्रात प्रथम, राधिका नार्वेकर पाचवी शिष्यवृत्ती धारक, दिग्विजय फडके इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी निवड, विघ्नेश फडके राजापूर प्रज्ञाशोध निवड, आयुषा फडके आंतरराज्य सामान्य ज्ञान स्पर्धेत प्रथम, वर्धन सातुनकर एन डी ए निवड, सुबोध शिवणगेकर एस ई टी परीक्षा उत्तीर्ण आणि Yugandhar Naukudkar Olympiad gold medal याचाही विशेष गौरव करण्यात आला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान स्वर्गीय लीलावती आणि स्वर्गीय लक्ष्मण बसरीकट्टी यांच्या स्मरणार्थ नंदकुमार बसरीकट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक विस्तार अधिकारी एम टी कांबळे होते. यावेळी शील होणगेकर, शंकर फडके, एम एल होणगेकर, नामदेव सुरुतकर, अनिल शिवणगेकर, राहुल नौकुडकर, जयवंत कांबळे, सुरेश इंजलकर, अन्नाप्पा वांद्रे, ईश्वर वांद्रे, वसंत कुंभार, विजया वांद्रे आणि तेरेजिन फर्नांडिस उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन अशोक बेनके आणि सुनील फडके यांनी केले. प्रास्ताविक सट्टुपा फडके यांनी सादर केले. सूत्रसंचालन दिग्विजय फडके यांनी केले, तर आभार प्रमोद होणगेकर यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.